श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सार संपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सतराशे एकसष्टाव्या भागाचा मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण षष्ठी, बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक पाच दोन एकोणीसशे चौऱ्याण्णव, बैठक क्रमांक एकशे एकोणसत्तर. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर/वाडी कोल्हापूर आनंदयात्रा एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचे मी पठण करीत आहे. भाग तेविसावा. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून हितगुज साधताना पुढे म्हणतात, हे जे निरनिराळे पंथ निर्माण झाले आहेत व होत आहेत यावरून एकच दिसून येते की ही एक प्रकारची मायाच आहे. आपणाला स्वतःच्या मनाप्रमाणे स्वतंत्र कसे राहता येईल हे पाहण्यासाठीच जास्तीत जास्त पंथ निर्माण होत असतात. आपल्याकडे सुद्धा निरनिराळी माणसे उपवास करताना दिसतात, पण त्यांना ते व्यवस्थित निभावून नेता येत नाहीत. संकष्टी चतुर्थीचे उपवास करणाऱ्या माणसांच्याकडे पाहिले तर ते तुमच्या सर्वांच्या लक्षात येईल. संकष्टी चतुर्थीचा उपवास करणाऱ्यांचे फराळाचे खाण्याकडे लक्ष असतेच, शिवाय उपवास सोडण्यासाठी सगळे लक्ष रात्री चंद्रोदयाकडे लागलेले असते. खरे पाहता तुम्हाला अशा प्रकारचे उपवास करण्याची गरजच नाही. त्यातून ते केले तर अगदी सहज निभावता येत असेल तरच चंद्रोदयापर्यंत उपवास सोडण्याची वाट पहा, नाहीतर चक्क सूर्यास्तानंतर तासाभराने देवाला नमस्कार करून अन्नग्रहण करण्यास काहीच हरकत नाही. तुम्ही जर चंद्रोदयापर्यंत उपवास सोडण्यासाठी थांबला नाहीत तर श्री गणपतीदेव काहीही तुमच्यावर रागावणार नाही, हे मी तुम्हाला सांगून ठेवतो. तुम्ही कोणीही असे कडकडीत न झेपणारे उपवास करूच नका. त्यातून मी तुम्हाला वर्षाला केवळ सात उपवास करण्यास सांगितले आहे, तेवढे करा, ते तुम्हाला पुरेसे आहेत. काही माणसे तर आपल्याच देवाला पाण्यात ठेवत असतात. काही माणसे स्त्रिया त्यांना मुलगा होण्यासाठी स्वतःच मोदक करून खात असतात. त्यात ते एक मिठाचा मोदक करीत असतात व तो जेवताना लागला की पुढील जेवण बंद. हे काहीही मला योग्य वाटत नाही.
आपले भगवंत दयाळू असल्याने तुम्हाला तुमच्या जीवाचे हाल करून घेण्याची गरज नाही. तुम्हाला कोणीतरी घरातील म्हातारी माणसे असे उपवास करायला सांगत असतात, तसे तुम्ही ते करू लागता, हे काही योग्य नाही. तुम्ही सगळ्यांनी सात्विक गुण अंगीकारा. आपल्या धर्मात परंपरेत ईश्वर पूजन, गुरुपूजन, त्यांचे आशीर्वाद तसेच त्यांचेही चिंतन करण्यास सांगितले आहे. आपल्याकडे सोमवार व्रत हे अतिशय पवित्र व शरीर शुद्धीसाठी आहे. ते जे कोणी करत असेल तर त्यांनी ते व्यवस्थित करावे. बाकीचे सर्व हट्टीपणाचे, हटवादाचे आहेत, त्याचा काहीही उपयोग नाही. शरीरशुद्धीचा विचार ठेवूनच हे सर्व सांभाळणे गरजेचे आहे. मानवनिर्मित अशा या उपासना आहेत. पूर्वीच्या काळात असे उपवास करण्यास कोणत्याही संतांनी सांगितलेले नाही. उपास ज्यांना शक्य आहे त्यांनीच ते शरीरशुद्धी हे ध्येय मनात ठेवून करावेत. त्याचा गाजावाजा होता कामा नये. तुमच्याकडून काही उपास करताना ते मोडले गेले तर कोणीही दुःख वाटून घेऊ नका. ईश्वरी शक्ती त्यामुळे तुमच्यावर कधीही कोप करणारच नाही, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. ही शक्ती केवळ स्मरणाने सुद्धा संतुष्ट होणारी असल्याने तुम्ही काहीतरीच विचार मनात आणून अशा चुकीच्या कृती करीत बसता. तुम्ही सर्वांनी तुमच्या जीवनात सात्विकता कशी येईल व तुमच्याकडे सत्वगुण कसे वाढतील याचा विचार करा व तसे प्रयत्न करा. गुरु हेच भगवंताकडे जाणारी पाऊलवाट असल्याने त्यांच्या दर्शनाने प्रगती होतच असते. अशा वेळी तुम्ही शक्यतो गोड अन्न खा, तिखट मीठ टाळा. शिजवलेले अन्न म्हणजे भात, भगर की ज्यातून शिजवताना बुडबुडे येत असतात ते खाऊ नये, परंतु तेच परतल्यावर खाण्यास चालते. बाकीचे अचाट प्रयत्न करूच नका. त्यासाठी चक्क गोड खा व मोकळे व्हा. ईश्वर चिंतन अखंड करा, तेच तुम्हाला सोपे व सोयीस्कर आहे. त्यामुळे शरीर दोषही निघून जात असतात. हे जे सांगतो आहे याचा विचार करा. उपासना नित्याने करा, परंतु उपवास मात्र हट्टाने करीत बसू नका. तमोगुण तुमच्यातील वाढणार नाही याची काळजी घ्या. काही पंथात दिवसा उपवास करून रात्री सूर्यास्तानंतर व सकाळी सूर्योदयापर्यंतच्या काळात जेवण घेत असतात. तसे केल्याने त्या पंथातील माणसे अधिक तमोगुणाचीच बनत असतात. मांसाहारानेही तमोगुण वाढत असतो, म्हणून आपल्याकडे तो वर्ज्य असतो. उपास करायचेच असतील तर ते शरीर शुद्धीसाठी करा, भगवंतासाठी करूच नका. अंगारकी चतुर्थी ही मंगळवारीच तुम्ही माणसे अंगीकारता हेही विशेषच आहे.
तसे पाहिले तर कोणत्याही वारी चतुर्थी आली तरी ती तुम्ही अंगीकारू शकता, पण तसे घडत नाही. गणपती स्वतः कोणालाही तसे सांगतच नसतो. पंचांग करते स्थानिक चंद्रोदय पाहत असतात, तेव्हा तुम्ही सोयीने सूर्यास्तानंतर तासाभराने चतुर्थीचा उपवास सोडायला काहीच हरकत नाही. उगीचच ताणाताणी करून देहाला व जीवाला त्रास देऊच नका. तसे केल्याने तुमच्या लौकिकावर काहीही परिणाम होत नसतो. तुमच्यावर भगवंत त्यामुळे कधीच कोप धरणार नाहीत, कारण तुमच्याकडे कोप धरण्यासारखे काहीच नाही. तशीच तुमची शक्ती या ईश्वराच्या कामी येत नसते. हा हटवात काहीच उपयोगाचा नाही. मी अनुभव सिद्ध असल्याने व त्या भगवंताचे निजरूप पाहिलेले आहे, म्हणून तुम्हाला तुमच्या कल्याणासाठी हे सांगत आहे. यापूर्वीच्या संतांनी, तुकारामांनी किंवा नाथांनी तसेच ज्ञानेश्वरांसारख्या ज्ञानोत्तर पुरुषांनीही कधी उपास करायला सांगितले नव्हते व स्वतःही त्यांनी ते कधी केले नव्हते. मुले बाळे होण्यासाठी तुम्हाला चतुर्थी किंवा पांढरे बुधवार इत्यादी उपास तपास करायची गरज नाही आहे. भगवान श्रीकृष्णाच्या आईने कोणतीही व्रते केली नव्हती, उलट तिचे सर्व जीवन तुरुंगातच गेले होते. हे सर्व विचार करण्यासारखे आहे. हे सर्व सत्यच मी तुम्हाला सांगत आहे. मी काही देवांच्या विरुद्ध तुम्हाला सांगत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.